व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, सर्व लाडक्या बहिणींना KYC करावी लागणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकार लाभार्थ्यांपर्यंत महत्त्वाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट काय आहे, महत्त्वाची गुड न्यूज काय आहे. ठीक आहे, तर महत्त्वाची बातमी बघा, योजनेतून एका कुटुंबातील फक्त दोनच महिलांना लाभ मिळतो. जर दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतलेला असेल तर त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. बघा, या लाडकी बहीण योजनेतील पैसे कोणत्या महिलांना मिळणार नाहीत आणि यासाठी आता त्यांना काय करावं लागणार आहे, अर्जांची पडताळणी सुरू केली आहे. त्यातून आता लाडक्या बहिणीसाठी काय मोठी महत्त्वाची अपडेट आहे, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर बघू शकता, योजनेच्या माध्यमातून एका कुटुंबातील फक्त दोनच महिलांना लाभ मिळतो. जर दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतलेला असेल तर त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. आता इथूनच पुढे पैसे मिळणार नाहीत, यासाठी आता महिलांच्या अर्जांची पडताळणी सुरू केलेली आहे. यातून अनेक महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि ताईंनो, तुम्हाला एकच विनंती असणार आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, रेशन कार्डमध्ये तुम्हाला सांगतो मी, रेशन कार्डमध्ये बघा, एक रेशन कार्डमध्ये जर दोन व्यक्तींचे नावं आहेत, ठीक आहे, एक रेशन कार्ड आहे तुमचं समजून घ्या, त्यात दोन कुटुंबांचे आहे, दोनपेक्षा जास्त कुटुंबांचे लाभार्थ्यांमध्ये तपासणीमध्ये आढळले आहेत तर त्यांचीसुद्धा तपासणी केली जाणार आहे. आणि यात महिला या योजनेचा लाभ घेत आहे हे पण त्यांना समजणार आहे. तसेच पुढे बघा, लाभार्थ्यांमध्ये एका कुटुंबातील एका विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे. बघा, असे नमूद करण्यात आलेले आहे. तर तुम्ही इथं बघू शकता कोण कोण पात्र आहे, कोण कोण पात्र नाही आहे. तसेच सर्वांचे बघा, ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार एका कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहितपेक्षा जास्त महिला असतील तर त्या लाभ घ्यायला बघा, इथं तुम्ही बघू शकता, लाभ घेत असतील तर कुटुंबातील सदस्यांना विचारून पात्र किंवा करून घ्यावे. बघा, इथं पात्र किंवा अपात्र करून घ्यावे. अर्जांची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल घेतला असल्यास जुने रेशन कार्डप्रमाणे कुटुंबातील महिलांची संख्या ग्राह्य धरणे. दुसरं, विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांना त्यातील एक महिला अपात्र असणार आहे. बघा पुढे बघा, तसेच पुढे बघू शकता, यांची ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार एका कुटुंबातील विवाहित आणि एक विवाहित महिलेचा लाभ घेण्यास जास्त महिला ज्या आहेत त्या पात्र ठरणार आहेत. बघा, तर इथं तुम्हाला सांगतो मी, एका कुटुंबामध्ये एकच महिला लाभ घेऊ शकते असं त्यांनी सांगितलेले आहे. एक विवाहित असो किंवा अविवाहित असो, तर त्यांचं वयानुसार इथं 21 ते 65 वयोगटामध्ये ज्या महिला बसत असतील त्या महिला सर्व पात्र असणार आहेत. ज्यांचं 21पेक्षा वय कमी आहे तर ते अपात्र होणार आहेत. अशा बहुतेक महिला ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत. आणि लाभार्थ्यांची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये केलेला असल्यास जुने रेशन कार्डप्रमाणे कुटुंबातील महिलांची संख्या ग्राह्य धरावी. बघा, कुटुंबात दोन विवाहित अविवाहित महिला जर असतील तर ते त्यातील एक महिला अपात्र आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, दोन कुटुंबामध्ये जर महिला असतील तर एक विवाहित, एक अविवाहित, एक अपात्र, एक पात्र असं आहे. ठीक आहे. तसेच सून अथवा दोनपेक्षा जास्त जर महिला असतील, ठीक आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तसेच पुढे बघू शकता, लाडक्या बहिणींसाठी काय काय केलेले आहे याची खात्री केली जाणार आहे. तसेच आधार कार्डवर इतर कागदपत्रांवर जन्मतारखेत बदल आढळल्यास लाभार्थ्यास कुटुंबातील एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब दोनपेक्षा जास्त लाभार्थ्यांना तपासणी, रेशन कार्ड तपासणी व त्यातील किती महिला या योजनेसाठी पात्र आहेत, किती अपात्र आहेत. शासन निर्णयानुसार एका कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला अशा घेण्यास पात्र आहेत असे नमूद करण्यात आलेले आहे. बघा, अशी मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तसेच पुढे बघू शकता, त्यांनी जे तपासून त्यांची वयाची खात्री करावी. वयाचा पुरावा असताना बघा, वयाचा पुरावा तसेच आधार कार्ड, पॅन कार्ड, इतर कागदपत्रांसह जन्म दाखला बदल आढळल्यास लाभार्थ्यांना कुटुंबातील एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंबापेक्षा एक कुटुंब आणि दोनपेक्षा जास्त लाभार्थ्यांनी तपासणीमध्ये रेशन कार्ड तपासावे. त्यातील किती महिला या योजनेसाठी लाभ घेत आहेत तपासावे. शासन निर्णयान्वये एका कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला अशा दोन महिला घेण्यास पात्र आहे असे नमूद करण्यात आले आहे. बघा, एका कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित असे महिला हे लाभ घेऊ शकतात. तर लाडक्या बहिणींसाठी ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आज 15 ऑगस्ट रोजी सर्वांनी बघा आपले जे खाते आहे ते KYC करून ठेवा, कारण 15 ऑगस्टच्या अगोदर किंवा गणेश उत्सवाच्या अगोदर बघा, गणेश उत्सवामध्ये सुद्धा तुम्हाला हे पैसे मिळू शकतात किंवा गणेश उत्सवानंतर 1 सप्टेंबरपासून सुद्धा तुम्हाला हे खात्यामध्ये 1500-1500 रुपये हे जमा होऊ शकता ऑगस्टचा हप्ता. ठीक आहे. प्रत्येक हप्ता तुम्ही बघितला, प्रत्येक हप्ता वेळेवर मिळत नाही, तर प्रत्येक हप्ता 10 ते 5 दिवस उशिराने मिळत आहे.
तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला एकच रिक्वेस्ट असते ताईंनो की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, कारण चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी ताईंनो पटकन आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असं तर प्लीज सबस्क्राईब करा. एकच तुम्हाला एवढी विनंती असते की तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्वकडे महिला आता आनंदी झालेल्या आहेत, सर्वीकडे महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना आता ऑगस्टचा हप्तासुद्धा लवकरात लवकर जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ऑगस्टचा हप्तासुद्धा त्यांना 1500-1500 रुपये खात्यामध्ये येणार आहे. त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत. आता त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. ज्या ज्या महिला बाकी आहेत लाभ घ्यायचा तर त्यांना लवकरात लवकर लाभ दिला जाणार आहे. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच दोन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि पटापट ताईंनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच बघा. मध्ये जर काही माहिती आली लाडकी बहीण योजनेसंदर्भात, म्हणजे ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात, तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न लगेच करत असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.